हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 1 मार्च 2025, शालिवान शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू वसंत, मास फाल्गुन, पक्ष शुक्ल, तिथी मित्रांनो आजची द्वितीया तिथी आहे. मध्यरात्री 12:10 नंतर तृतीया तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो पूर्वा भाद्रपदा नक्षत्र आहे. सकाळी 11:23 नंतर उत्तरा भाद्रपदा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो साध्य योग आहे. दुपारी 4:25 नंतर शुभ योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालव करण आहे. दुपारी 1:44 नंतर कौलव करणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री 12:10 नंतर तैतिल करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कुंभ राशीत असेल, चंद्र देखील कुंभ राशीत असेल, गुरु वृषभ राशीत असेल आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6:59 असणार आहे, तर सूर्यास्त सायंकाळी 6:43 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हर ओम शिव शिव शंभो राधनाय प्रवर्त मानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाणे शालिवान शक 1946 प्रभादी षष्ठी संवत्सरानामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे वसंत ऋतू फाल्गुन मासे शुक्ल पक्षे मंदवासरे पूर्वा भाद्रपदा नक्षत्रे साध्य योगे बालवकरणिक्तायाम द्वितीया शुभतिथौ वीर गोत्रोत्पन्नम कडाप्पा मम पात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देव पूजा करिष्ये.
मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो, निर्माल्याच्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 11:23 पर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला एखाद्या धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेला पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहे. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेला आहे दिनांक 7, 12, 15, 16, 18, 20, 24 आणि 25, तसेच 26 देखील आहे मित्रांनो. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक 3, 7, 9, 10 आणि 16. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 1, 2, 9, 10, 15, 16, 24 आणि 26. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 2, 7, 9, 10, 16 आणि 26. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 1, 2, 6, 9, 10, 15, 16, 20, 24 आणि 26. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 9 आणि 10. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 1, 2, 3, 6, 7, 12, 15 आणि 26. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 1, 7, 10, 15 आणि 26. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 1, 6, 12. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 2, 6, 7, 9, 10 आणि 26. मित्रांनो, या प्राणप्रतिष्ठेमध्ये आपण सर्व देवतांचा समावेश करू शकता, देवी देवतांचा. पण आपल्याला हा प्राणप्रतिष्ठा विधी जो आहे तो पंडिताच्या माध्यमातून करायला सांगत आहे, विधिवत आणि देवकाळामध्ये मित्रांनो, तेव्हाच आपल्याला याचा फायदा होणार आहे. मग ते घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. घरी करणार असेल तर काही नियम लागू होतात मित्रांनो, कारण कंपल्सरी आपल्याला या देवतांच्या मूर्तीवर संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा लागतो जागृत राहण्यासाठी मूर्ती. आणि असा अभिषेक आपण घेत नसाल तर मग मात्र प्राणप्रतिष्ठित असलेली मूर्ती देखील निर्जीव बनते आणि तिला खंडित मानून एक दिवस तिचे विसर्जन करावे लागते मित्रांनो.
मंदिरामध्ये तसे होत नाही मित्रांनो, कारण पंडिताच्या माध्यमातून रोज रोजच्या रोज नित्य सातत्याने अभिषेकयुक्त पूजा अर्चा होत असते मित्रांनो. त्यामुळे तेथील मूर्ती ही जागृत असते आणि आपल्याला प्रसन्नता अधिक वाटते मित्रांनो मंदिरात गेल्यानंतर, आणि आपल्या मनोकामना ज्या आहेत त्या पूर्णत्वास जाण्याची शक्यता जास्त असते मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क करावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये धार्मिक विधीत कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण नव्याने काही स्वतःहून वा पंडिताच्या माध्यमातून मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुळात मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो द्वितीय श्राद्ध कर्म आहे. जर आपले कोणी पूर्वज आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील या तिथीवर, तर मग मात्र आपल्याला त्यांच्या नावाने पिंडदानयुक्त असे श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे, पंडिताच्या माध्यमातून विधिवत आणि अपराह्न काळी. मग ते घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा मित्रांनो, तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, रात्री 8:15 चंद्रदर्शन आपण घेऊ शकता, चंद्रकोरीचे दर्शन अवश्य घेऊ शकता मित्रांनो. यानंतरच्या वेळेमध्ये नाही घ्यायचे आहे मित्रांनो. जर आपण दर मासाला चंद्रकोरीचे दर्शन घेत असाल तर अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता मित्रांनो कुठल्याही वेळामध्ये. राहुकाळ मित्रांनो सकाळी 9 ते 10:30 वाजेपर्यंत आहे. या 1.5 तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपले कामे होऊ देत नाही मित्रांनो, त्यात यश प्राप्त होऊ देत नाही. तेव्हा आपल्याला आपली महत्त्वाची जी कामे ती शक्यतो या वेळेमध्ये टाळायची आहेत आणि इतर वेळेमध्ये ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करायचा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल मित्रांनो. मित्रांनो, प्रमुख गोचर वक्री ग्रहांमध्ये सध्या शुक्र हा उद्यापासून अर्थात 2 मार्च पासून वक्री होत आहे.
तर असा वक्री ग्रह आपल्याला आपल्या कुंडलीशी संबंधित जसा असेल त्याचप्रमाणे तो फळ देण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. मग ते फळ शुभ असेल, अशुभ असेल किंवा मिश्र स्वरूपाचे देखील असू शकते मित्रांनो. नक्की माहिती करून घ्यायची असेल तर आपल्याला जवळच्या ज्योतिषाकडे जाऊन माहिती करून घ्यावी लागेल. मित्रांनो, अस्तंगत ग्रहामध्ये 27 फेब्रुवारी पासून शनी अस्तंगत झालेला आहे. अर्थात तो निर्बळ झाला, त्याचे पावर जे आहे तो कमी झालेला आहे मित्रांनो. त्यामुळे तो दुर्बल असल्यामुळे तो आपल्याला फळ देण्याच्या लायक नसणार आहे मित्रांनो. मग ते फळ शुभ असो किंवा अशुभ, जसे आपल्या कुंडलीशी संबंधित असेल त्याप्रमाणे तो कुठल्याच प्रकारचे फळ देणार नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ याच ठिकाणी मी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असेल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम. शिवशंभो महादेव.